तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी. पावभाजीसाठी मी सगळे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. बटाटे, कांदा, शिमला मिरची, फुलावर, टमाटो, वाटाणे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये शिजून घेते सगळ्या भाज्या. आता सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, मी स्वच्छ धुवून घेते आणि कुकरमध्ये शिजून घेते. 2 ग्लास पाणी टाकून घेते. तर भाजी शिजवायला थोडंसं मीठ टाकते. कुकर लावून 5 शिट्ट्या घेऊन घेते मी कुकरच्या. तर भाजी शिजून गेलेली आहे. तर आपण आता याच्याने मॅश करून घेऊ त्यांना चांगलं. असं पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे. तर मी ते ना कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि टमॅटोची पण पेस्ट करून घेतलेली आहे. लसूण, अद्रक, कोथिंबीर चिरून घेतली बारीक. आणि इथे ना आपला घरचा मसाला काढलेला आहे थोडे थोडे, आणि एव्हरेस्ट मसाल्याचे घेतलेला आहे पावभाजी मसाला. तर आता आपण फोडणी देणार आहेत भाजीला. तर मी आता 2 पळी तेल टाकून देते. आपल्या भाजीनुसार टाकायचं. थोडंसं जिरं टाकून देते आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट केलेली ते टाकते. कांद्याची पण पेस्ट टाकून देते. ते चांगलं परतून घेते मी पहिले. हे थोडं परतून घेतलं. आता टमाटर पेस्ट टाकून देते. हे थोडं परतून घेते आता. मग हे मसाले टाकायचे आहेत आपल्याला. तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे त्याला. छान परतलं गेलेलं आहे. तर आता मी मसाले काढलेले आहेत ना ते सगळे टाकून देते. मी एव्हरेस्ट पावभाजी मसाला 2 चमचा टाकून देते. परतून घेते त्याला पुन्हा. तर आपलं तेल सुटलेलं आहे भाजीला. तर सगळा मसाला परतून घेतला मी. आता ही मॅश केलेली भाजी आहे ना त्याच्यात टाकून देते. आपल्याला जेवढी पातळ आणि जेवढी घट्ट पाहिजे तेवढी आपल्या याच्यानुसार करायची. चवीनुसार मी मीठ टाकते. शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे ना. वरतून कोथिंबीर टाकून देते. मला थोडं पाणी ॲड करायचे आहे त्याच्यात. तर मी आता थोडंसं अमूल चीज टाकून देते भाजीत. वरतून कोथिंबीर टाकून देते. आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण तव्याला आहे ना अमूल बटर लावून घेऊ आणि पाव गरम करायचे आपल्याला.
असं दोघी साईडने गरम करून घ्यायचं. तर आपली अशी पावभाजी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी, तर नक्कीच सांगा.